नवरा बायकोचं नातं कसं असतं तर आंबट गोड असतं. सुखदुःखामध्ये ते एकमेकांच्या साथीला उभे राहत असतात. म्हणूनच काही ठिकाणी त्याला जोडा म्हणतात, काही ठिकाणी त्याला couple म्हणतात, काही ठिकाणी लाईफ पार्टनर म्हणतात, तर काही ठिकाणी त्याला पती पत्नी म्हणतात. नमस्कार, कारनामा मराठी क्राईम स्टोरीमध्ये मी वैभव आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आता नवरा बायकोच्या नात्यामध्ये सगळ्यात जास्त होत असतं ते एकमेकांचा विचार करणं. म्हणूनच मग त्यांच्या ज्या रिलेशनशिपला मेड फॉर इच अदर असंही म्हणतात. म्हणजे ते एकमेकांच्यासाठी बनलेले असतात. जर काही दुःख आलं तर एकमेकाला समजून घ्यायचं असतं, जर काही सुख आलं तर ते वाटून घ्यायचं असतं, आणि जरी दुःख जरी आलं तरी ते देखील एकमेकांसोबत हलकं करायचं असतं. परंतु या सगळ्या गोष्टीला काही अपवाद असतात आणि ते अपवाद असे असतात की ही जी नवरे मंडळी आहे ते स्वतःला पत्नी म्हणजे त्यांची बायको म्हणजे ही एक वापराची वस्तू आहे, उपभोगायची वस्तू आहे. मनाप्रमाणे आपण तिच्यावर अन्याय करू शकतो, अत्याचार करू शकतो. उठ म्हटलं की उठ आणि बस म्हटलं की बसायचं असं देखील त्यांना वाटत असतं. त्याचबरोबर केव्हाही ते आपल्या बायकोवरती संशय घेऊ शकतात आणि त्या संशयातून तिला मारहाण करू शकतात आणि कदाचित त्या आपल्या प्रियतमेचा, आपल्या बायकोचा, जी तिचा सगळं आयुष्य सोडून, आईबाप सोडून, माहेरची मायेची माणसं सोडून ती संसार करण्यासाठी, पतीला जीव लावण्यासाठी म्हणून सासरी आलेली आहे, वेळप्रसंगी अशा या कनवाळू स्त्रीचा जीव घ्यायला सुद्धा मागे पुढे बघत नाहीत. अशीच घटना आपल्याला बघायची आहे. त्यासाठी आपल्याला जायचं आहे मध्य प्रदेशमध्ये. मध्य प्रदेशमधला शिवपुरी हा भाग आहे. याच्यामध्ये पोहरी नावाचं एक गाव आहे. त्या गावामध्ये एक साधारणपणे तीस वर्षाची व्यक्ती राहते. या व्यक्तीचं नाव आहे छोटू खान. आता हा छोटू खान जरी नावाने छोटू असला तरी क्रूरतेच्या बाबतीमध्ये मात्र भयानक आहे. अगदी अट्टल गुन्हेगाराप्रमाणे याचं घरामध्ये वर्तन आहे. आता हा घरी येतोय, घरी आल्यानंतर त्याच्या बायकोवरती संशय घेतोय, वेळप्रसंगी बायकोला मारहाण करतोय, तिला शिवीगाळ करतोय आणि त्याची बायको, हिचं वय वर्ष आहे चोवीस वर्ष आणि ही चोवीस वर्षाची मुलगी तिच्यावरती होणारा अन्याय अत्याचार मात्र निमूटपणे सहन करते. मनातल्या मनात ती रडत आहे. आता इकडे आड तिकडे विहीर, आपलं दुःख सांगायचं कोणाला? आपला नवरा आपल्याला मारतो, झोडतो, संशय घेतो. शेजारी पाजारी काय असतं की तमाशा बघायला मोकळे असतात. तुमच्या घरामध्ये जर भांडण झालं तर शेजाऱ्यांचे कान टवकारले जातात. आपल्या शेजाऱ्याचं दुःख हलकं करण्याच्या ऐवजी त्याच्या त्या घरच्या विकृत गोष्टींचा असे काही शेजारी असतात की जे आनंद घेत असतात आणि ही अबला मात्र मनातल्या मनात तिचं रडणं चालू असतं. रोजची मारझोड, रोजची शिवीगाळ आणि रोजचं हे सगळं रडण्यासारखं जगणं सहन करून ही स्त्रीसुद्धा कंटाळलेली होती. परंतु हा जो छोटू खान आहे याचे अत्याचार मात्र संपत नव्हते आणि अशामध्येच एक दिवस उजाडलेला आहे. या दिवशी हा छोटू खान त्याच्या काम आटपून घरी आलेला आहे.
दारूचा अंमल तसंच व्यसनांचा अंमल या सगळ्या कारणांमुळे आधीच क्रूर असलेला हा छोटू खान त्याच्या बायकोवरती फार संतापलेला आहे आणि त्यांच्या दोघांमध्ये भांडण सुरू झालंय. तो बायकोवरती दात ओठ खाऊन जातोय, शिवीगाळ करतोय, तिचे केस उपटतोय आणि तिच्या अंगावरती हात टाकत आहे. ती मात्र विनवणी करते, त्याच्यापासून पळण्याचा प्रयत्न करते, त्याला गायावाया करते, परंतु या छोटू खानला तिची काडी मात्र दया येत नाहीये. आणि मग त्याने हातामध्ये चाकू घेतलाय आणि हा चाकू त्याच्या बायकोवरती सपासप वार करायला सुरुवात केलेली आहे आणि त्याचा एक वार त्याच्या बायकोच्या डोळ्यामध्ये गेलाय आणि डोळ्यामधून रक्ताची पाझर लागलेला आहे. तिचा डोळ्यामधून रक्ताची पाझर सुरू झालेली होती आणि तिचा डोळा फुटून गेलेला होता. आता ती जीवाच्या आकांताने बोंबलते आणि दुसऱ्या क्षणाला त्याने तिच्या कपड्यांना हात घातलाय, तिला विवस्त्र करण्याचा प्रयत्न केलाय आणि तिथेही न थांबता त्याने त्याच्या बायकोच्या गुप्तांगावरती चाकूने सपासप वार केलेली आहे. आता ती रक्ताच्या थारोळ्या थारोळ्यामध्ये पडलेली आहे. ती अतिशय वेदनेने विव्हळते आणि ती गंभीर अशी जखमी झालेली आहे आणि त्या ठिकाणावरून या छोटू खानने पळ काढलाय आणि त्याची जी बायको आहे हिला ग्वाल्हेरच्या एका हॉस्पिटलमध्ये दाखल केलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला पोलिसांचा ससेमिरा पाठलाग सुरू झालेला आहे. आता पोलीस छोटू खानला पकडण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत. याचं कारण असं होतं कारण त्याच्याकडून गुन्हा घडलेला होता. हा गुन्हा नसून क्रूरतेचा कळस होता आणि पोलीस देखील कुठेतरी त्यांच्या मनामध्ये इतकी मोठी माणुसकी असते की त्यांना देखील संताप होतो, कारण गुन्ह्यांचा तपास करताना अनेक मोठमोठे गुन्हे त्यांनी हाताळलेले असतात आणि अशा प्रकारे जर का एखाद्या स्त्रीवरती इतक्या क्रूरतेने हल्ला केला गेला असेल तर पोलिसांचं पित्त देखील खवळल्याशिवाय राहत नाही. त्याच्यामुळे आता हा छोटू खान फरार झालेला आहे. त्याच्यामुळे पोलिसांनी त्याच्यावरती तब्बल दहा हजाराचा बक्षीस लावलेला आहे. जर का कोणी या छोटू खानचा तपास लागून दिला, याच्याबद्दल माहिती दिली तर त्याला पोलीस दहा हजाराची रक्कम देणार होते. अशामध्येच एक बातमी आलेली आहे. तिथला पिंपरघर हा भाग आहे आणि या भागामध्ये हा छोटू खान लपून बसलेला आहे अशी माहिती पोलिसांना कळलेली आहे. तातडीने पोलिसांचं पथक त्याला पकडण्यासाठी रवाना झाले आणि आता दुसऱ्या क्षणी पोलिसांना त्यांनी बघितलेलं आहे, या छोटू खाननी बघितलेलं आहे आणि त्यांना बघितल्यानंतर त्यांनी पळायला सुरुवात केलेली आहे. अशी माहिती समोर येते की आता पोलिसांना बघून याची पाचावर धारण बसले आणि एका उंच ठिकाणावरून पोलिसांपासून पळून जाण्यासाठी म्हणून त्याने उडी मारलेली आहे. आता ही उडी त्याच्या जीवावर बेतली तर त्याच्या पायावर बेतलेली आहे आणि तो त्या ठिकाणी त्याच्या पायाला दुखापत झालेली आहे. पोलिसांनी झडप घातली त्याच्यावर आणि त्याला अटक केली आणि त्याच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. आता ही संपूर्ण स्टोरी, सत्य घटना विस्ताराने तुमच्यापर्यंत सांगितलेली आहे. मधून आलेली घटना किंवा सत्य घटना आपल्यापुढे संकलित करून मांडलेली आहे. या सगळ्याबद्दल आपल्याला काय वाटतंय ते कमेंट करून जरूर कळवा. स्त्रियांवरचे अत्याचार हे काही केल्या कमी होत नाहीयेत, उलट पक्षी हे वाढताना दिसत आहेत. पोलीस त्यांचं काम करतायत, आपण देखील सजग होऊया. आपल्या अवतीभोवती अशा प्रकारे काही महिलांवरती अत्याचार होत असतील तर आपण मात्र सावध झालं पाहिजे. त्याच ठिकाणी अशा गोष्टींची मजा न घेता आपण या गोष्टीला कुठेतरी पायाबंद घातला पाहिजे. तातडीने अशा व्यक्तीला थांबवलं पाहिजे.
म्हणजे काय होईल, अशा एखाद्या स्त्रीवरती जर का अन्याय होत असेल तर त्या ठिकाणी आपण त्याला पायाबंद घालू शकतो, रोख घालू शकतो, त्याच्यामुळे एखाद्या स्त्रीचा जीव जाण्यापासून वाचू शकतो. भेटणार आहोत आपण अशाच एखाद्या नवीन एक्साइटिंग क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.